डी एम टी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण महारुद्र मारुती संस्थान श्रीक्षेत्र गवळी शिवरा या ठिकाणी आलेलो आहोत आता काही दिवसांपूर्वी या ठिकाणी विद्यमान आमदार भाजपाचे जे पंधरा वर्ष आमदार आहेत ते प्रशांत बमसाहेब यांची सभा झाली आणि ती सभा महाराष्ट्रभर गाजली या मादळी सभेत काही मुद्दे उपस्थित करणारे नागरिक या ठिकाणी आहेत या ठिकाणी आकाश खेरे पाटील आहेत ज्यांनी आमदार साहेबांना अगदी संविधानिक अधिकाराने प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला होता परंतु आमदार साहेब उत्तर देण्याचे अपेक्षित नव्हते आपण जाणून येऊयात त्यांच्याचकडून की त्या दिवशी काय परिस्थिती झाली होती त्याने काय त्यावेळेला म्हणजे त्यांची मानसिकता काय होती एक नागरिक म्हणून आपण प्रश्न विचारत होता अगदी कुठलाही मला वाटतं नागरिकांमध्ये गावकऱ्यांमध्ये स्थानिक गावकरी जे आहेत शेतकरी माणसं आहेत सगळं मला वाटतं तर यांच्यामध्ये कुठलाही असं काही म्हणजे आमदार साहेबांबद्दल असं काही वाईट मनात ठेवून कोणी प्रश्न विचारलेले नव्हते तुम्ही स्वतः त्या ठिकाणी प्रश्न विचारत होता आपली काय भावना होती प्रश्न आमचं आमच्या यांचा विषय होता की गौरी शिवरायाचे रस्ते विकास कामाबद्दल आम्ही त्यांना प्रश्न केले होते म्हणजे आता आम्ही त्यांना पंधरा वर्ष निवडले सामान्य जनतेला त्यांनी आमचे प्रश्न सोडवले नाही आता माहिती कसं आहे समजा आमच्या गावाला गावांमध्ये नावटे भाविक येतात त्या भाविकांची सोय म्हणजे रस्ते म्हणजे रस्ते नसले म्हणून तुम्ही कोणते रस्ते बघा सगळी दूर अवस्थे म्हणजे एकदम ते की अशा प्रकारचे प्रश्न आम्ही ज्यांना त्या दिवशी विचारतो की तसेच शाळेचा प्रश्न आहे आमची शाळा आहे का ती एकदम म्हणजे पडित अवस्थेत की कितीच नुकसान होऊ शकतं म्हणजे मुलांचं बी काही वारं नैसर्गिक आपात झाले होतं शाळेचे प्रश्न तुम्ही शाळाची अवस्था कधी सुधारता म्हणता या संदर्भात विकास कामावर तसेच ते आहे ना जे पहिल्या आम्हाला वर्षी आश्वासन देऊ उघडली पुस्तकावर पकडील वेचे व्यायाम शाळेची अजून बरेचसे असे आम्ही अगदी बरोबर आहे मला वाटतं स्थानिकांचे किंवा नागरिकांचे प्रश्न सोडवणं हे आमदार महोदयांचं कामच आहे त्या ठिकाणी महाराष्ट्राने त्या दिवशी पाहिलं की गुंतलेले होते तर की राग त्यांना कशाचा आला होता हे कळायला मार्ग नव्हता काही स्थानिक नागरिक आपल्याकडे आहेत ज्यांनी याची जाई याची डोळा हा सगळा प्रकार बघितलेला मी त्यांना विचारू इच्छितो सगळ्यांना नाव सांगा आणि आमदार महोदय काय सांगतात ते आम्हाला कृपया सांगा आपण माझं नाव ज्ञानेश्वर चंद्र वाटते आणि त्यांना फक्त विकास कामाबद्दल प्रश्न विचारले होते परंतु त्यांचा जसा रिस्पॉन्स आला नाही ते चिडले गेले त्यांना सांगता येईल आपण काय काम केलं मतदारसंघामध्ये तसा विकास केला नाही आणि विकासाला प्रश्न केला चिडतात आणि माणसाचा सामान्य माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात बाकी तर त्याच्यामुळे त्यांचा काही हेतू नाही विकास तर काहीच नाही गवळी जिल्ह्यामध्ये काहीही विकास नाही तुम्ही बघितलं असा नि रस्ते रस्ता आहे की खड्डा आहे हेच समजत नाही त्यामुळे आम्ही त्यांना फक्त साधारणतः सामान्य जनता म्हणून आमचा मतदानाचा अधिकार म्हणून आम्ही त्यांना प्रश्न केला का याचा काय बा हे रस्त्यांचं काय झालं शाळांचं काय झालं तर त्यांना आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आणि माणसं उठवले गाऱ्याला बाहेर आणि धमक्या दिल्या मी तर मी नसतो तर तुझी लोकांनी हालत बेक्सार केली असते ही धमकी नाही तर काय हे प्रश्न मी या उत्तुच्या मार्फत आमदार साहेबांना विचारण्याचा प्रयत्न केला आहे एकंदरीत परिस्थिती अशी आहे की गंगापूर खंताबाद मतदारसंघात खरोखरच आमदार प्रशांत बमे यांची दादागिरी चालते की काय जणू अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि नागरिक कुठलाही प्रश्न विचारायला गेले की ते त्याच भाषेत दादागिरीच्या भाषेत नागरिकांना उत्तर देत आहेत खरोखर ही चेदजनक बाब आहे आणखी काही नागरिक या ठिकाणी आहेत त्यांची या वेळेला नेमकं मानसिकता काय आहे ते आमदारांना घाबरलेले आहेत का ज्या आमदारांना त्यांनी पंधरा वर्ष आमदार म्हणून निवडून दिलं ज्या जनतेच्या प्रेमाच्या जोरावर ते आमदार झाले त्या जनतेची जरा सुद्धा त्यांना कदर नसेल तर नागरिकांमध्ये असं आता आपण इथं वातावरण बघतो एक भीतीचं वातावरण आहे की आमदारांच्या विरुद्ध बोलू की नको बोलले तर त्यांची गुंडा गावात येतील का त्यांना दादागिरी करतील का किंवा काही कायदेशीर मार्गाने ओळख खातं भाजपच्या ताब्यात असल्यामुळं नागरिकांवरती काही चुकीची कारवाई होईल का अशी दहशत आम्ही या गावात बघत आहोत आणि खरोखर नागरिक म्हणतात त्याप्रमाणे आम्ही हायवे सोडून गावापर्यंत येताना अगदी खड्डेच खड्डे रस्त्यात आहेत पाठीमागे पाच वर्षात अगदी शाळकरी मुलांचे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत अगदी चिखलातून वाटचाल करताना लहान लहान मुलं लहान लहान मुली आणि भाजप अगदी लाडक्या बहिणीचा गाजावाजा करते लाडकी बहीण योजना वगैरे काही नाही आहे हीच लाडकी बहीण चिखल तुडवत जेव्हा गावोगाव इकडं फिरत असते तेवढ्याला आमदार बोलाय शांत निद्रेत असताना आपण सगळेजण बघत असतो आणखी काही नागरिक का आपल्या सोबत आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया सर आपलं नाव सांगा त्या दृष्टी घटना प्रशांत साहेब म्हणता आम्ही बरबोस निघे आणला हे केलं मग आमचं हे तुम्ही त्यांना होतं त्या दिवशी तर फक्त तुमचा एवढं एवढा निधी आम्हाला तर हा खर्च कुठं केला तर ते आम्हाला त्यांचं पुस्तक दाखवू लागले आता याचं प पुस्तकाची चॅटर्जी आहे त्यांच्या दहा वाजतापासून ते प्रत्येक वेळेस येतात आणि पुस्तक दाखवून जातात मी एवढे कामं केले आता पुस्तकात दिसत नाही बरे सामोरं प्रत्यक्ष दिसत नाही ना ते कामं म्हणून आम्ही त्या दिवशी प्रश्न विचारला त्यांना त्यांना खूपच राग आला अगदी बरोबर आहे निव्वळ प्रत्येक वर्षी पंधरा वर्ष आमदार राहिल्यानंतर तुम्हाला जर माहिती पुस्तिका फिरवावी लागत असेल ते खरोखर दुर्दैव आहे कुठलंही काम करायचं नाही आणि विनाकारणात काहीतरी नागरिकांना दडपशाही करायची दात दडप करायची या गोष्टीनं मला वाटतं एवढे नागरिक कंटाळलेले आहेत नक्कीच नागरिक मतपेटीतून त्यांना यावेळेला उत्तर देतील अशी अपेक्षा ठेवूया डी एम पी न्यूजसाठी दत्तात्रय वर्पे गवडेश्वर